छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत आजच्या या व्लॉगची सुरुवात करतोय. कारण मला एक न्यूज समजली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली गेली. UNESCO च्या मार्गदर्शक तत्वानुसार हा निर्णय घेतला गेला आहे. तर हा आपल्यासाठी अगदी अभिमानाचा क्षण आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी कार्याचा प्रत्येक मराठ्याचा सन्मान म्हटलं म्हटलं तरी कमी पडेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य हे खूप म्हणजे खूप मोठं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज नव्हते, तर ते रयतेचे राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अखंड महाराष्ट्राचे दैवत आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत आपण आजच्या दिवसाची सुरुवात करतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लोक घडवले. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य तुम्हाला तर माहितीच असेल, नव्याने बोलण्याची काही गरजच वाटत नाही मला, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अजून पण प्रत्येक मराठ्याच्या मनात आहे, प्रत्येक माणसाच्या मनात आहे, प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज हे दैवतच मानले जातात आणि दैवत आहेतही. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ना बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली गेली आहे. तर तर हे कोणते बारा किल्ले आहेत ते आपण एक थोडक्यात माहिती बघूया. त्यापूर्वी मी सांगतोय, काही चुकलं असेल बोलण्यातून तर माफ करा, कारण आनंदाच्या भरात मी हे सगळं बोलतोय. तर बारा किल्ल्यापैकी मी किल्ले सांगतो तुम्हाला ज्या ज्याप्रमाणे मला माहिती भेटली त्याप्रमाणे. तर आहे पहिला म्हणजे शिवनेरी. शिवनेरी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचा किल्ला आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे जन्म झाला आहे. त्यानंतर आहे सिंधुदुर्ग किल्ला किल्ला जो सिंधुदुर्गामध्ये आहे तो तो दीड किलोमीटर आतमध्ये आहे समुद्राच्या. त्याच्यात बारा बुरुज आणि तेथे भिंतीची रुंदी दहा फूट आणि उंची तीस फूट आहेत. असा दुसरा आहे सिंधुदुर्ग किल्ला. त्याच्यानंतर आहे राजगड, म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी मानली जाते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोळा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगडावर झाला. त्याच्यानंतर प्रतापगड, प्रतापगड तर म्हणजे अफजल खानाचा वध ज्या किल्ल्यावर झाला असा प्रतापगड. त्यानंतर लोहगड, छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणीसशे सत्तरमध्ये हा किल्ला लोहगड किल्ला जिंकला होता. तीन हजार चारशे फूट त्याची उंची आहे गडाची. त्यानंतर आहे पन्हाळा. पन्हाळा म्हणजे अनेक ऐतिहासिक मोहिमे इकडे झालेल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे ब्रा बाजीप्रभू देशपांडे यांनी तीनशे फक्त तीनशे मावळ्यां मावळ्यांसमवेत पावनखिंड रोखली होती. म्हणजे फक्त तीनशे मावळे घेऊन त्यांच्यानी पावनखिंड रोखून धरली होती छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. त्या त्यानंतर आहे साल्हेर किल्ला. याचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे मराठ्यांनी ना मुघलांची इकडे मैदानात लढाई केली होती. त्यानंतर आहे विजयदुर्ग. पश्चिम किनाऱ्याचे मुख्य संरक्षण ठिकाण म्हणून विजयदुर्ग या किल्ल्याला ओळखले जातात. त्यानंतर आहे सुवर्णदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणीसशे साठमध्ये हा किल्ला जिंकला होता. त्यानंतर आहे जिंजी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्याहत्तरमध्ये हा किल्ला जिंकला होता. त्यानंतर त्यानंतर आहे खांदेरी किल्ला. एकोणीसशे एकोणऐंशी साली याची उभारणी, या किल्ल्याची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती. त्याचं मुख्य कारण म्हणजे मुंबई बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची उभारणी केली होती. तर असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळणे हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर आदरपूर्वक बघण्यासारखं म्हणजे त्यांचं कार्य आहे. प्रत्येक मराठ्यांना त्यांना त्यांचं कार्य काय आहे हे माहिती आहे. ते नव्याने लोकांना सांगायची गरज नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे. तरी पण जेवढं फार मला जे समजलं, मला जेवढी माहिती होती त्याप्रमाणे मी तुमच्याशी शेअर केलेली आहेत. तर काही चूक झाली असल्यास, म्हणजे माझ्या माहितीत काही चूक झाल्या असल्यास मला माफ करावं, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे आणि त्यांच्या बोलण्यातून जर समजा काही चुकीचं वाटत असेल, चुकून काही बोलून गेलं असल्यास माफी मागणं हा आपला कर्तव्य, हे आपलं कर्तव्य आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत आजचा हा व्हिडिओ मी संपवत आहे. आजच्या व्हिडिओसाठी मी तुम्हाला सांगणार नाही की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण ही माझी भावना होती ती फक्त मला तुमच्याशी व्यक्त करायची होती, त्या त्यासाठी केलेला हा व्हिडिओ आहे. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.